आवाज येत नाही दादा थोडे. महाराज की, खासदार रावसाहेब पाटील दानवे, सेवालाल महाराज महाराज की. आज आपण सर्वजण आदरणीय
भागाचे आमदार हरिभाऊ नाना बागडे यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी जास्त वेळ घेणार नाही.
या भाजपच्या पार्टीने दिलेलं आहे आणि म्हणून सांगतो की येत्या प्रचंड मताने विजयी करायचंय. आणि बस मी इथे आपले दोन शब्द संपवतो आणि समोरच्या व्यक्तीला मी संधी देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व मान्यवरांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब,
रावसाहेब पाटील दानवे साहब तुम आगे बढ़ो.
हरिभाऊ नाना बागडे, संदीपानजी भुमरे साहेब, दादा भास्कर आबा, आपणास विनंती की आपण अब्दुल सत्तार साहेबांचा सत्कार करावा. त्यानंतर बद्रीभाऊ पठाडे, बद्रीभाऊ पठाडे, आपण संदीपानजी भुमरे साहेबांचा सत्कार करावा. त्यानंतर
खुर्ची पे रखना, खुर्ची ना बसा तुम्ही खुर्ची दादा बसून घ्या ना तुम्ही.
सर्व मान्यवरांचा
आपण सर्वांनी जल्लोषात तापत्या उन्हामध्ये, खरं म्हणजे मी आमचे मित्र चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांचा मनापासून आभार मानल का आम्ही तरी टोप्या घातल्या, रुमाल लावला, त्यांनी काहीच नाही केलं. म्हणजे हे विदर्भामध्ये तापलेले किती तापमान असेल, 48 डिग्रीवाले आपले अध्यक्ष आपल्याला आज मार्गदर्शन करणार आहे. अतुलजी सावे साहेब, आमचे संदीपानजी भुमरे साहेब, हरिभाऊजी बागडे साहेब, आदरणीय संतोष पाटील दानवे, नारायणजी कुचे, अरविंदजी चव्हाण, धर्मराजजी चव्हाण, गजानन गीते, रवी भैया राऊत, विजयजी अवताडे. खरं म्हणजे सर्वांची नावं घेणं आवश्यक आहे, परंतु वेळ कमी आहे. प्रांत अध्यक्ष महोदयाला जायचं आहे आणि आपला उमेदवार आपण गेल्या 5 वेळपासून त्यांना निवडून देतो. यावेळेस चांगले शेवटच्या ओव्हरमध्ये चौवे छक्के जसे मारतात, 6वा टर्न आपल्यासाठी, आपल्या मतदारसंघासाठी, आपल्या या जालना लोकसभेसाठी एक महत्त्वाचा ऐतिहासिक लीड देण्यासाठी आताच आमचे मित्र भुमरे साहेबांनी जी गॅरंटी घेतली तीच गॅरंटी सन्माननीय प्रधानमंत्री महोदयांनी पुऱ्या देशाची घेतलेली आहे आणि राज्याची गॅरंटी घेण्यासाठी या ठिकाणी बावनकुळे साहेब आले. मी त्यांचा मनापासून स्वागत करतोय. आता 6 विधानसभेमध्ये एकच चर्चा आहे की कोणत्या विधानसभेमध्ये रावसाहेब पाटील दानवे यांना जास्त लीड मिळते. आम्ही 40 वर्षाचे मित्र आहे. गेल्या वेळेस गाडी थोडी, परंतु या वेळेस खसकणार नाही याची गॅरंटी हे त्यांच्या भाषणामध्ये देतील. गॅरंटी दिली तर सिल्लोड सोयगाव पासून तर फुलंब्री पासून पैठण, बदनापूर पासून जालना आणि भोकरदन या सहाही विधानसभामध्ये ज्या पद्धतीने आमच्यामध्ये आमदारामध्ये कॉम्पिटिशन होईल का सर्वात जास्त लीड भोकरदनमध्ये मिळते का सिल्लोडमध्ये मिळते. आणि जो जो जास्त लीड देईल त्याचा फक्त बिस्मिल्ला होऊ नये. गेल्या वेळेस सर्वात जास्त लीड सिल्लोड मधून होती. तुम्हाला कदाचित लोकसभेचे आकडे समजत नसल तर विचार करून घ्या, पाहून घ्या. प्रत्येक वेळेस आम्ही आमचा मित्राचा जे काही कर्तव्य आहे ते पार पाडतो आणि हे सर्व पार पाडताना अनेक अडचणी येतात. आता कोणती अडचण नाही, साऱ्या अडचणी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्रजी, अजितदादा बावनकुळे साहेब आणि हरिभाऊ बागडे साहेब, आमचे ज्येष्ठ नेते, आपल्या बाजूचे संभाजीनगर औरंगाबादचे उमेदवार आदरणीय सन्माननीय संदीपानजी भुमरे साहेब, उद्या त्यांचाही फॉर्म भरायचा आहे, तिथेही आम्हाला बोलायचं आहे. इथे मी आणि रावसाहेब दानवे साहेब आम्ही राजूरच्या गणपती समोरच दोघंही खरं बोलू. परत एकदा मी आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. रावसाहेब पाटील दानवे आपल्या राज्यामध्ये सर्वात जास्त मताने निवडून येतील याची गवाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आणि त्याच्यामुळे जगाच्या पाठीवरचे लोक म्हणते प्रधानमंत्री असाव तर मोदीजी सारखा असाव. पाकिस्तान बी तेच म्हणतं, तुम्ही गहू 5 किलो मोफत येत आहे का महिन्याला, पाकिस्तानमध्ये 250 रुपये किलो गहू येतात. एकाच देशाचे दोन तुकडे, पण मजबूत माणसाच्या हातात जर सरकार असलं तर काय होतं आणि कमकुवत माणसाच्या हातात सरकार जर असलं तर काय होतं, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे. आता हे 175 देशाचे लोक आपल्या देशातून गेल्याच्या नंतर त्यांनी मोदीजीला निमंत्रण दिलं की मोदीजी जुलैमध्ये तुम्ही आमच्या देशात या. 10 देशाचे निमंत्रण आले. काय जगाच्या पाठीवरच्या लोकांना माहीत नाही का की इथं मे मध्ये निवडणूक आहे आणि जूनला निकाल आहे, कोणी बी प्रधानमंत्री होऊ शकतो. पण जगाच्या पाठीवरच्या साऱ्या देशाला माहिती आहे या देशाचा तिसऱ्यांदा जर प्रधानमंत्री कोण होईल तर प्रधानमंत्री पुन्हा नरेंद्र मोदीच होतील. म्हणून जुलैमध्ये निमंत्रण आले आपल्याला.
1947ला आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. 2047ला आपल्या स्वातंत्र्याला 100 वर्षे होणार आहे. या 100 वर्षा 25 वर्षात पुढच्या याची दिशा निर्देश मोदीजींनी प्रत्येक मंत्रालयाला दिले आणि सांगितलं पुढच्या 25 वर्षात आपल्या देशाची लोकसंख्या किती असणार, त्यांना प्यायला पाणी किती लागणार, त्यांना अन्नधान्य किती लागणार, रस्ते किती रुंद लागणार, हॉस्पिटल किती लागणार, रेल्वे किती लागणार, विमानतळ किती लागणार, याचे तुम्ही बैठक घ्या प्रत्येक डिपार्टमेंटना, त्यासाठी लागणारा खर्च काढा. आपल्याला पुढच्या 25 वर्षाचं नियोजन करायचं आहे. तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं मी 35 वर्ष आमदार खासदार आहे. मी 35 अंक अर्थसंकल्प राज्याचे आणि देशाचे बघितले. आमचा अर्थसंकल्प 1 वर्षाचा असायचा, पण या वर्षीचा अर्थसंकल्प आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी पुढच्या 25 वर्षात आमचा भारत कसा राहणार आहे अशा प्रकारचा अर्थसंकल्प केला. किती दूरदृष्टी असावं माणसाची, मला सांगा. 2047 ना मोदीजी प्रधानमंत्री राहणार आहे ना मी खासदार राहणार आहे, पण येणाऱ्या पिढीला दिशा देऊन ठेवली की जगाच्या पाठीवर काय आहे ते आपल्याकडे नाही. जा मंत्र्यांनो, जा सचिवांनो, या पाहून तिथं ते आपल्याला आणायचं. आपल्या देशामध्ये आपली काय कमी आहे, अमेरिकेत काय, चायनात काय, जपानमध्ये काय आहे, ते आपल्या देशातल्या पुढच्या पिढीला आत्ताच आपल्याला तयारी करून ठेवायची ही दिशा दिली आम्ही. पण हे लोक त्यांना असं वाटतं की मोदीजी पुन्हा प्रधानमंत्री झाले तर मग आपलं काही खरं दिसत नाही. आणि म्हणून तुम्ही गावागावात जा, हे मत रावसाहेब दानवेला नाही, हे मत संभाजीनगरमध्ये भुमरे साहेबाला नाही आहे, हे मत या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीला आहे. मी 6 मतदारसंघात जाऊन आलो, 6 मतदारसंघात जाऊन आलो. लोकांच्या बोलण्याहून, लोकांच्या वागण्याहून आणि त्यांच्या चेहऱ्याहून माझ्या असं लक्षात आलं की सूर्यप्रकाशापेक्षा स्वच्छ आहे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. कोणत्याही भविष्यकाराला इशाराची गरज नाही. महाराष्ट्रामध्ये आम्ही 45 सीट जिंकणार आहे आणि या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होणार आहे. आणि मग तुम्हाला माझी विनंती आहे, इथं संभाजीनगरची काही मंडळी आहे, कोणी आहे का वर हात करणारा संभाजीनगरवाले? संभाजीनगरवाले, इथं फक्त रावसाहेब दानवेला मत नाहीये, इथं तिकडं संभाजीनगरमध्ये भुमरे साहेब उभे आहेत. जालना जिल्ह्यातल्या लोकांना सांगतो, तुमचे पाहुणे रावळे मित्र दोस्त कोणी पार्टनर असतील तर इकडं कमळ आणि तिकडं धनुष्यबाण हे आपल्याला करावं लागणार आहे. अब्दुल सत्तार साहेबाची माझी दोस्ती तुम्हाला माहिती आहे. बोलू
अरे थांबा हो, वारपास.
कारण भाषणाचा समारोप कुठं करा हेच कळत नाही. पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कि मेरी ससुराल उनके कॉन्स्टिट्यूएंसी में है और ये भी ध्यान रखो तुम, तुम्हारी भी ससुराल मेरे कॉन्स्टिट्यूएंसी में है. आमची दोघांची जोडी गेले 30, 35, 40 वर्षे जवळपास. आम्ही आपलं कलगी तुऱ्यासारखं बोलत असतो. त्यांच्या डोक्यात काही गोष्टीची भीती आहे नाही असं नाही, पण अब्दुल सत्तार साहेब एवढ्या लोकांदेखत आणि आमच्या नेत्या देखत सांगतो, इकडचा सूर्य इकडे होईल, पण लोकसभेनंतर सिल्लोड भारतीय जनता पार्टी ही संपूर्णपणे उभी करायची ताकद हरिभाऊ बागडे, चंद्रशेखर बावनकुळे आणि बसले तिच्या नेतृत्वावर. ही गोष्ट मी तुम्हाला आजच्या परत सांगतो. आता याच्यापेक्षा काय सांगू? उभं राहून नमस्कार करा याला सगळ्यांना, उभं राहून करा रे तुम्ही. किती ऐकतो माणूस माझा आता पहा. चिंता करू नका, आमची हास्य मजाक मधले भांडणं असतात दोघांचे, आणि त्यामुळं कोणाच्या डोक्यात कुठं काही भ्रम असेल तर तिकडं भुमरे साहेब, इकडं अब्दुल सत्तार, तिकडं हरिभाऊ नाना, तिकडं नारायण कुचे, आमची राष्ट्रवादी, आमची मनसे, आमची शिवसेना, आम्ही सगळे एकत्र आहे. कोणी कोणाला काही सांगत असलं तर डोक्यातून काढून टाका. आणि येत्या 19 तारखेला, 13 तारखेला, 13 तारखेला मला असं वाटलं की तुमच्या डोक्यात आहे की नाही, म्हणून मी तसं म्हणलं. तपासलं, मी तपासलं.
झोपले का?
येत्या 13 तारखेला जालन्यामध्ये कमळ आणि संभाजीनगरमध्ये धनुष्यबाणाचं बटन दाबा आणि मोदीजीला तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करा, एवढी मी आपला विनंती करतो.